नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण शेपूची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. ही शेपूची भाजी तुम्ही प्रवासामध्ये नेऊ शकता. नऊ ते दहा दिवस छान टिकते. प्रवासामध्ये तुम्ही एक ते दोन टायमाची भाजी तर नेऊ शकता, पण अगदीच पाच सहा दिवस की नऊ दहा दिवस तुम्ही प्रवासामध्ये राहत असाल तर तुम्हाला घरची भाजी खायची असेल तर तुम्ही अशी ही शेपूची भाजी करून नेऊ शकता. तर खूप छान लागते खायला आणि घरीसुद्धा तुम्ही ही भाजी करून खाऊ शकता. तर यामध्ये आपल्याला बेसन वापरून ही भाजी बनवायची आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी एक जुडी शेपूची भाजी घेतलेली आहे. तर ही भाजी मस्त अशी गावरान भाजी आहे आणि हिरवीगार आहे. शेपूच्या भाजीमध्ये पण दोन प्रकारची भाजी मिळते. एक तर ही अशी ज थोडी जाडसर असते, तर याचा वास खूप छान असते आणि ही खायला पण खूप छान लागते. तर ही भाजी मी इथे पानं पानं घेतलेली आहे आणि ती छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे. चिरायच्या आधी धुवून घ्यायची आणि नंतर ही बारीक चिरून घ्यायची. तर चला फोडणी देऊन घेऊया. इथं मी गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. या भाजीला तेल थोडं जास्त लागतं, त्यामुळं मी इथं चार मापं असं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आणि थोडा कांदा टाकायचा, म्हणजे एक छोटा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. आणि हा कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजायचा, म्हणजे कडक होऊ द्यायचा आहे. त्यामध्येच आपल्याला लसूण पेस्ट टाकायची आहे. लसूण बारीक करताना मी यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकलेलं होतं, तर ते छान लागतं, यामध्ये ठेचल्यावर खूप खमंग लागतं. तर बघू शकता असा मस्त लालसर भाजला गेलेला आहे आपला कांदा आणि लसूण. तर हे खूप छान असं खमंग लागतं. यामध्ये अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा लाल तिखट टाकायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. तर आता यामध्ये आपल्याला ही भाजी टाकायची आहे. यामध्ये जास्त काही मसाले लागत नाहीत, त्यामुळे ही भाजी पटकन सहज होते आणि खायला तर खूप मस्त लागते. लहान मुलं पण ही भाजी नुसती पण खाऊ शकतात आणि त्यांना कळणार पण नाही शेपूची भाजी आहे, इतकी चविष्ट लागते. तर आता ही भाजी थोडी नरम झालेली आहे, त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं. कोणत्याही पालेभाजीमध्ये मीठ नंतर घातलं तर ते अंदाज आपल्याला येऊन जातो. तर बघू शकता या भाजीला असं पाणी सुटलेलं आहे आणि आपल्याला या पाण्यामध्येच बेसन टाकायचं आहे आणि तेल पण छान सुटलेलं आहे या भाजीला. तर यामध्ये आपल्याला एक ते दोन वाटी बेसन टाकून घ्यायचं, म्हणजे यामध्ये जेवढं बेसन बसेल तेवढं बेसन आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हे अगदी बेसन ओलसर झालेलं आहे, बघू शकता. तुम्ही असंही ठेवू शकता, पण आपल्याला आणखी यामध्ये बेसन टाकायचं आहे. तर मी इथं एक वाटी आणखी बेसन घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला जेवढं बेसन मावेन तेवढं बेसन टाकायचं आहे. तर मी इथं दोन वाटी बेसन वापरलेलं आहे आणि हे बेसन टाकून एकदम आपल्याला मोकळी भाजी करून घ्यायची आहे. इतकी मोकळी करायची की त्यामध्ये पाणी राहिलं नाही पाहिजे आणि एकदम मोकळी झाली पाहिजे.
इथं बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही भाजी मोकळी करून घ्यायची. तर याला थोडं हलवत राहायचं आहे, नाहीतर भाजी जळू पण शकते. अगदी ही भाजी आपल्याला कमी गॅसवर परतवून घ्यायची आहे आणि मोकळी करून घ्यायची. तर यामध्ये गोळे राहिले असतील तर हे गोळे फोडून घ्यायचे आहे किंवा तुम्ही असे गोळे हाताने पण फोडू शकता. तर बघा अशा पद्धतीने हाताने पण तुम्ही गोळे हे दाबून असे फोडू शकता. तर हे ओलसर झालेले गोळे आहेत तर हे पण मोकळे होतात. तर ही भाजी अगदी कडक होते. तर बघा इतकी आपली ही भाजी मोकळी झालेली आहे आणि कडकसुद्धा झालेली आहे. तर आपली भाजी आता तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी मोकळी मोकळी झालेली आहे. तर अशी ही मोकळी भाजी तुम्ही नऊ ते दहा दिवस प्रवासामध्ये नेऊ शकता. खूप छान टिकते आणि खायला पण खूप मस्त लागते. तुम्ही ही भाजी तशीसुद्धा खाऊ शकता किंवा भातासोबत खाऊ शकता. भातासोबत तर खूप छान लागते आणि माझ्या मुलांना तर ही भाजी खूप आवडते. माझ्या घरी दोन दिवस तर ही भाजी आठवड्यातून केली जाते. माझ्या इथे सर्वांच्या आवडीची भाजी आहे, त्यामुळं मी नेहमी ही भाजी बनवते. तर तुम्ही पण नक्की अशी भाजी करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.